आहे. माझ्या पाठीमागं बघताय ही चैत्रबन कॉलनी आहे आणि या उजव्या साईडला जे आहे जिजामाता कॉलनी आहे आणि जिजामाता सोसायटी आणि या साईडला जे आहे तुळजाईनगर. तर या ठिकाणी हे एकदम स्टँडर्ड कॉलनी आहे, स्टँडर्ड लोकं राहतात या ठिकाणी आणि या ठिकाणच्या लोकांनी आपल्याला या ठिकाणी बोलवले.
घरात पाणी शिरलंय बघा, चला.
इथं घरात पाणी शिरलंय?
घरात पाणी शिरलंय, घराच्या खालून पाणी यायला लागलंय, तिथनं दाखवते तुम्हाला.
अच्छा, म्हणजे खालून पाझर लागलाय पाण्याचा?
हा, पाणी लागलंय.
बरोबर.
पूर्ण दारापर्यंत पाणी आहे नाल्याचा.
बर, आणखी काय समस्या? तुमच्या हाताला काय झालं जरा सांगा.
पाणी थांबलं म्हणून ते गटरीचे पाणी सगळे मागाने फिरून रस्त्यावर थांबले म्हणून घसरून त्यात पडले आम्ही परवा दिवशी.
तुम्ही घसरून पडला या समस्येमुळं?
हां.
ठीक आहे. आता आपण या ठिकाणी बघतोय ही परिस्थिती किती वाईट आहे. या जे टेंडरधारक कोण असेल या टेंडरधारकाला कोणी सांगायचं आणि कोणत्या भाषेत सांगायचं हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की एवढा जर नाला गेली 3 वर्ष झाले चाललेलं आहे काम. या ठिकाणी मेन रोडला सुद्धा आज ट्रॅफिक बंद आहे. तिथं मशिनरी आणून लावल्यात, त्या नुसत्या शोसाठी लावल्यात का काय असंच मला दिसून येतं आहे. अजून हे तर मोठी समस्या आहे. आपल्याबरोबर इथं माजी नगरसेवक विष्णू माने साहेब आहेत आणि त्यांना पण मी विचारतो. माने साहेब, ही काय अवस्था आहे तुमच्या वॉर्डमध्ये?
गेले 2 ते अडीच वर्ष झालं या चैत्रबन नाल्यासाठी, तुळजाईनगरच्या नाल्यासाठी 10 कोटी रुपये महापालिकेने निधी मंजूर शासनाकडून महापालिकेच्या फंडातून मंजूर केलेला आहे. पण ठेकेदाराला महापालिकेकडून मुदत 7-8 महिने असेल, पण 2-2.5 वर्ष झालं इथलं RCC CD work ब्रिजचं काम अर्धवट अवस्थेत आहे. ठेकेदाराचं नियोजन शून्य काम आणि प्रशासनाचं दुर्लक्ष यामुळं नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरायला आहे. ठेकेदाराला अधिकाऱ्यांना 10-10 वेळा विनंती केली, पण तो आज पावसाळा तोंडावर आला आहे, तरीसुद्धा नाल्याचं CD वर्कचं काम पूर्ण होत नाही आणि पाणी डायव्हर्शन केलं ते बी बरोबर न केल्यामुळं नागरिकांच्या आता घरात पाणी शिरायला लागले. नागरिकांच्या दररोज आम्हाला तक्रारी येतात, आम्हाला खाली मान घालायची वेळ या ठेकेदारामुळं आणि महापालिकेच्या चुकीच्या नियोजनामुळं नागरिकांना फार मोठ्या प्रमाणात त्रास व्हायला लागला आहे. माझं तर मत आहे, या ठेकेदाराला वेळेत काम करत नसेल तर ब्लॅकलिस्टला काढायला पाहिजे.
आता मानेसाहेब, एक प्रश्न असा दिसून येतोय की हा नाला हा MIDC साईडने येतो, कुपवाड साईडने.
कुपवाड सावळीपासून नाला येणार आहे. हा बारमाही वाहणारा नाला आहे. या नाल्याला पाण्याचा फार लोड आहे. इथं छोट्या 2 पायपा घातल्या, त्यातून त्या पाणी पासच होत नाही आणि ती बॅक मारून आता नागरिकांच्या घरात चैत्रबन सोसायटीत, जिजामाता कॉलनीत आणि तुळजाईनगरच्या सगळ्याच नागरिकांना या पाण्याचा आता त्रास व्हायला लागला.
एकंदरीत असं मला वाटतं की माकडाच्या हातात काकडा दिला की अशीच बोंब होणार असं वाटतं तुम्हाला?
माझी तर विनंती आहे की नूतन आयुक्त सत्यम गांधी साहेबांनी या स्पॉटला व्हिजिट करून या कामाबाबत योग्य ती कारवाई करायला पाहिजे.
आता या ठिकाणी अनिल पाटील साहेब पण आलेले आहेत, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक आहेत, त्यांच्याशी पण आपल्याला बोलायचं आहे की काय परिस्थिती आहे बघूया, जरा या. आत्ता आपण बघतोय या साईडला की अवघ्या 6 इंच ते 9 इंचाच्या 3 पाईपलाईन टाकलेले आहेत आणि हे पाणी जे झालेलं आहे हे त्यामध्ये सोडलेलं आहे, पण मागून मोठा फ्लो आहे. आणि एक कर्तव्य दक्ष तुम्ही स्वच्छता निरीक्षक, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक म्हणून काम पाहता. पाटील साहेब, ह्या नागरिकांची जी परिस्थिती निर्माण झाली याबद्दल आपलं मत काय?
ह्या नाल्याचं काम बरेच दिवस सुरू आहे. ह्यावेळी ठेकेदारांना या बाबतीत आम्हाला पुढील नाला जो आहे म्हणजे मंगळवार बाजारपासून आपल्या जिजामाता कॉलनीपर्यंतचा ह्या ठिकाणी पूर्ण चर मारून आपण पूर्वी पाणी सोडलेलं होतं. परंतु आत्ता ठेकेदारांना कमी व्यासाच्या पाईपलाईन टाकून पाणी पास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु पाठीमागची आता नाल्याची कपॅसिटी, पाण्याची कपॅसिटी पाहता मोठी असल्या, पाण्याचं प्रमाण मोठं असल्यामुळं एवढ्या छोट्याशा पाईपमधून पाणी पास होत नाही.
मोठी आहे,
त्यामुळं पाठीमागील आपल्या घरांना जिजामाता कॉलनीतल्या त्यांना हा पाण्याचा प्रादुर्भाव होत आहे. याबाबत आपण ठेकेदारांना समक्ष ही परिस्थिती दाखवून पाईप मोठ्या प्रकारच्या तरी टाकण्यात याव्यात किंवा गटर आपली नाला आपला ओपन करावा याबाबतीत त्यांना सूचना देण्यात आलेल्या होत्या. परंतु अद्याप काही न केल्यामुळं आजची ही परिस्थिती उद्भवली आहे. याबाबतीत माननीय शहर अभियंता यांच्याकडे मी आजच पाठपुरावा करून ठेकेदारांना याबाबत सूचना देण्याबाबत कारवाई ठेवत आहे.
आता पाटील साहेब, या ठिकाणी अशी अवस्था दिसते, जर आपण या उजव्या साईडला जर बघितलं तर या नाल्यामध्ये पाणी किती साठलेलं आहे जरा तुम्ही बघू शकता की या नाल्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे आणि याच्यातून ह्या 9 इंची पाईपलाईन काढलेली आहेत, त्यातली एक पाईप तर वरतीच आहे. इथं सुमारे एवढं मोठं पाणी आणि ह्या 9 इंची पाईपलाईनमधनं हे पूर्ण आपण नाल्यावर राहतोय, मातीनं बंद केलेलं आहे नाला, त्यामुळे ह्या नाल्याची पाण्याची हाईट वाढली आणि या साईडला हे पाणी एवढ्या छोट्याशा पाईपमधनं पास होऊ शकत नाही आहे. परिणाम झाला की या बाजूच्या जी घरं आहेत, ह्या ज्या कॉलनी आहेत, ह्या संपूर्ण कॉलनीमध्ये त्यांच्या घराच्या फरशीमधून वगैरे पाणी वरती येऊ लागलं ह्याची उंची असल्यामुळे. तर ह्या कामाचे जे कोण ठेकेदार असतील त्यांना मी म्हणतो की <clears throat> आपण काम घेतलं, जर आपल्याला ते जमत नसेल तर आपण काम सोडावं, पण नागरिकांना त्रास होईल असं तुम्ही वागू नये. दुसरी गोष्ट, या पाठीमागून येणारा पाण्याचा जो फ्लो आहे याचा विचार तुम्ही करत नाही आहे. तुम्ही कोणाचा तर सल्ला घ्या. जे काम आपल्याला जमत नाही ते काम कोणाकडं तर करून घ्यावं, योग्य माणसाकडं करून घ्यावं आणि त्या सूचनेचं पालन करावं. ताबडतोब या ठिकाणी टाकलेला हा भरावा काढावा आणि पाणी 36 तासाच्या आत, मी अल्टिमेटम देतो, 36 तासाच्या आत हे पाणी निघालं पाहिजे. आणि जर पाणी नाही निघालं तर या ठिकाणी सर्व या कॉलनीतल्या नागरिकांना घेऊन रास्ता रोकोसारखं आंदोलन केलं जाईल, याची जबाबदारी ठेकेदारावर राहील. हेच मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून आपल्याला इशारा देतोय. धन्यवाद.